मिरज शहर शिवसेना उबाठा युवासेनेतर्फे उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे शिशिर जाधव व शिवसेना उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मिरजेच्या धाडस चौक येथील शिवसेना शाखा क्रमांक एक येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी कैलासवासी आबासाहेब राजपूत यांच्या स्मरणार्थ युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली भव्य स्वागत कमान उभारण्यात आले. तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची व विविध कार्यक्रमाचे आयोजन हे पैलवान कुबेरसिंग राजपूत हे करत असतात. तरी आज कमानीचे उद्घाटन झाले व रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धाडस चौक येथे संगीत खुर्ची व विविध कार्यक्रमाचे आयोजन असल्याचे युवासेना पैलवान कुबेर राजपूत यांनी सांगितले. यावेळी महादेव हुलवान, बाळासाहेब हत्तेकर, सुरेश भोसले, सरोजिनी माळी, शाकेरा जमादार, आनंद राजपूत, नितीन जाधव, शिशिर जाधव, मंतेश भोसले, अब्दुल मोमीन, शीतल पाटील व शिवसैनिक उपस्थित होते.
युवासेना मिरज शहराच्या वतीने गेली वर्षानुवर्षे आम्ही ही दुर्गादेवीची कमान धाडस चौक मिरज येथे शाखा क्रमांक एकच्या माध्यमातून आम्ही उभा करत असतो. तरी आज या कमानीचे उद्घाटन आमचे उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, बाळासाहेब हत्तेकर, शिशिर जाधव व आमचे सर्व मिरज शहरातील सर्व पदाधिकारी यांनी आम्ही आज कमानीचं उद्घाटन केलेलं आहे. तरी दुर्गामाता नवरात्र उत्सव हा महिलांचा कार्यक्रम प्रामुख्याने असल्यामुळे येत्या रविवारी आम्ही युवासेना मिरज शहराच्या वतीने शिवसेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालय धाडस चौक मिरज येथे संगीत खुर्चीचा कार्यक्रम महिलांसाठी मोठ्या प्रमाणात घेणार आहे. त्याचा देखील सर्व महिलांनी लाभ घ्या.
हा. आज या ठिकाणी मिरज धाडस चौकामध्ये भव्य कमान आजचं उद्घाटन आपण करत आहोत. या उद्घाटनाला शिवसेनेचे युवा सेनेच्या वतीनं ही कमान इथं साजरी होत आहे. गेल्या पारंपरिक पद्धतीनं अनेक वर्षामध्ये आमचे आबासाहेब राजपूत यांच्या स्मरणात या ठिकाणी आज ही भव्य कमान उभा केलेली आहे. त्याच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच पद्धतीनं आज या नवरात्राच्या उत्सवाला साजरी करण्याकरता ही भव्य कमान उभा केलेली आहे. याच पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं आपण भव्य कमान पुढे असेच आपण उभा करू अशी आपल्याला ग्वाही देतो.